Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कंपाऊंड बांधकाम गतीने सुरू आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक वीर कुदळे यांच्या पुढाकाराने आणि खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून हे काम होत आहे. आष्टा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शासनाची सर्वे क्रमांक दहा पंच्याहत्तर मधील एकशे चोपन्न चौरस मीटर जागा आष्टा नगरपालिकेकडे हस्तांतरित होऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वर्षभरापूर्वी पुतळा संघर्ष समिती व शिवभक्तांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले होते. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या दरम्यान हा भूखंड रीतसर शासकीय मोजणी करून मंजूर नकाशा तयार करून नगरपालिकेकडे हस्तांतरित केला. सध्या हा भूखंड आष्टा नगरपालिकेच्या मंजूर विकास आराखड्यात बगीच्यासाठी आरक्षित आहे. बगीचात छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा भव्य चबुतरा करून उभा करण्यात येणार आहे. शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्याकडे नियोजित छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या जागेमध्ये दगडी कंपाऊंड बांधण्यासाठी अकरा लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. कंपाऊंड बांधकाम गतीने सुरू आहे. काम दर्जेदार होण्यासाठी शिवसेनेचे नगरसेवक वीर कुदळे प्रयत्नशील आहेत. Swarajya Marathi न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.